बंधू भगिनींनो नमस्कार. वाचन जागर उपक्रमात आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. ज्येष्ठ साहित्यिक शंकर पाटील लिखित टारफुला या विख्यात मराठी कादंबरीचं क्रमशः वाचन. वाचक स्वर ॲडव्होकेट संभाजीराव मोहिते कराड. या वाचन जागर उपक्रमासाठी पाठबळ आणि प्रोत्साहन अर्थकारणातील अग्रेसर the Karad Urban Cooperative Bank Karad आणि शिक्षणातील अग्रेसर भारती विद्यापीठ पुणे. टारफुला भाग सातवा. भर दुपारी कातरवेळ झाल्यासारखे वाटू लागले. येताळा गेला तरी लक्ष्मीबाई उभ्याच होत्या. आबा म्हणाले, आता आणखी उभ्या का? मग काय करू? जेवण करत नाही? कसलं जेवण तरी सुचतंय. मग काय उपाशी राहणार? न बोलता लक्ष्मीबाई आत गेल्या. त्या आत गेल्या आणि नेहमीच्या सवयीनंच पानपुडा जवळ घेऊन आबा तक्क्याला रेलून बसले. मगापर्यंत सुपारी खाण्याची त्यांना आठवणच नव्हती. त्याने डबा उघडला आणि अडकीत हातात घेऊन ते सुपारी शोधू लागले. डब्यात सुपारी दिसत नव्हती. थोडा वेळ अडकित्ता घेऊन ते नुसतेच बसून राहिले. डोळ्यापुढं आळत्याची खिंड दिसू लागले. पक्क्या खाडीचा रस्ता डोंगराभोवती वळशी घेत राहिला. डोंगरातल्या किर्र रानातनं माणूस दिसत नव्हता. झाडी किर्र करू लागली. एका अंगच्या घळी खोल दरीसारख्या दिसू लागल्या. कोळ्यानं जाळं विणावं तशा त्या दिसत होत्या. थेट बाहुबलीच्या डोंगरापर्यंत जाऊन भिडल्या होत्या. पोटात अनेक भुयारे लपवून बाहुबलीचा डोंगर मांडी घालून बसावा तसा बसला होता. त्याला ना कसली काळजी ना कसली चिंता. आणि डोंगरावरचा जुना पुराण वृक्ष सगळीकडे बारीक लक्ष देऊन बघत राहिला होता. टेहाळणी करत होता. हातात एक बोट अडकित्यात चिमटलं आणि आबांना सुपारीची आठवण झाली. पण सुपारी लागावी तसे तसे ते नुसते बसून राहिले, भोंड आल्यासारखे. त्यांनी एक सुस्कारा सोडला आणि कपाळावरचा घाम पुसत ते उठून उभे राहिले. हळूहळू पावलं टाकीत ते आत स्वयंपाकघराकडे गेले. दाराशीच उभं राहून ते आत पाहू लागले. त्यांच्या पावलांचा आवाज ऐकून लक्ष्मीबाई दचकल्या. नुसत्याच बसून राहिल्या. त्या पुढं झुकल्या आणि लांब हात करून त्याने उष्टपान जवळ ओढून घेतलं आणि वर पाहत विचारलं, हवं होतं का काही? अजून तशाच बसून राहिलात? प्रश्नाचं उत्तर न देता त्यांनी पुन्हा विचारलं, काय हवंय? डब्यात सुपारी नाही. कोठीच्या खोलीत माधव आहे, अभ्यास करीत बसलाय, त्याला सांगा आणायला. आणि केशव? लक्ष्मीबाई काही बोलल्या नाहीत. त्यांना सुपारी लागल्यासारखे झाले. फुलपात्रात थोडं पाणी ओतून त्यांनी पाण्याचे एक दोन घोट घेतले आणि मान किंचित वर करून कानोसा घेतला. आबा नजर खिळून त्यांच्याकडे पाहत राहिले होते. आपली नजर तशीच ठेवून ठेवून म्हणाले, त्याच्यावर लक्ष नाही तुमचं. कुठं गोट्या खेळायला जातो की आणखी काय करतो कळत नाही.
किती सांगितलं तर तो ऐकतच नाही. काय करू मी? काय करणार? असं म्हणून आबांनी एक उसासा सोडला आणि आपल्या पावलांचा आवाज न करता ते कोठीच्या खोलीकडे वळले. गुपचूप दाराजवळ जाऊन कानुसा घेत ते उभे राहिले. दाराला कान लावून आबा उभे होते. हळू आवाजात माधवचं वाचन चालू होतं. तोंडातल्या तोंडात डास गुणगुणल्यासारखा तो काहीतरी वाचत बसला होता. आबा थोडा वेळ तिथंच उभे राहिले. मुलांच्या वाचनात त्यांचं मन रमून गेलं होतं. खरं म्हणजे वाचन नीट नव्हतं, उच्चार स्पष्ट होत नव्हते, कुठं थांबावं, कोणत्या शब्दावर किती जोर द्यावा याचं काही ज्ञान दिसत नव्हतं. नुसतं वाचन चालू होतं, तरीही आबांचं मन त्यात रमत होतं. वाचन ऐकून त्यांचे कान तृप्त होत होते. अशा तृप्त मनानंच ते तिथून वळले. सुपारी खायचं विसरून गेले. आबा आपल्याच तंद्रीत तक्क्याला पाठ लावून बसून राहिले. लक्ष्मीबाईंचं जेवण आटोपलं आणि सगळे आवरावरून करून त्या बाहेर आल्या. आपल्याच तंद्रीत असलेल्या पंतांना विचारलं, आणवली ना सुपारी? आबांनी नुसती मान हलवली. तशा लक्ष्मीबाई त्यांच्याकडे पाहत नजर लावून बघू लागल्या. त्यांना असं एकटक नजरेनं बघत राहिलेलं पाहून आबांनी हसून विचारलं, काय बघताय? लक्ष्मीबाई बोलल्या, एकदा आरशात तरी बघावं. कशाला? चटकन त्या खाली बसत विनवणीच्या सुरात म्हणाल्या, कशाला म्हणून काय विचारता? बंद करा आता ही चावडी. कोणाच्या तरी गळ्यात हे काम टाकून मोकळं व्हा. असं कसं करता येईल? वाडवडिलांपासून चालत आलेलं सरकारी वतन आहे. पण खाल्लेलं अन्नसुद्धा तुमच्या अंगी लागेना ना? आबांनी विचारलं. तुमचा काय विचार आहे? कोणाला तरी बदली नेमून द्यावं? मग काय करायचं हे घोंगडं आपल्या गळ्यात? किती केलं तरी कुरणच आहे. कुणाला बोलवावं लागणार नाही. ते मोकळं पडलं म्हणजे चरायला धावून येतील. पण तसं करायचं नाही. काय नाही तसं करायचं? असं म्हणून लक्ष्मीबाई एक उदाहरण देत म्हणाल्या, हे पहा, गाडीला दोन बैल होते तोवर ठीक होतं. आता एकावरच सारा भार पडला तर कसं निभायचं? तर मग काय गाडी इथवर ओढत आल्यावर खांदा काढून टाकायचा? तुम्ही पण असं काळजी करत बसता, मग कसं होणार? असंच रेटायचं. किती? आणखी 4-5 वर्षे. लक्ष्मीबाईंनी विचारलं, म्हणजे काय म्हणताय काय तुम्ही? आबा आपल्याच तंद्रीत बोलले, तोवर येईल केशव हाताखाली. तो आहे ही खमक्या. गावावर टक्कर द्यायचं त्याला काम निभेल. आबांची मान हलत होती. सगळं अंग सगळं झुलत होतं. डोळ्यासमोर भविष्यकाळ उजळलेला दिसत होता. ते आपल्याच नादात होते, तल्लीन होऊन गेले होते. एवढ्यात चावडीतला एक सनदी दारातनं आत आला आणि मुजरा करून म्हणाला, पेट्यासनं हवालदार आणि पोलीस आल्यात. कशाला आलेत? ते काय बोललं नाहीत तर लगोलग तुम्हाला चावडीवर बोलवलं आहे. आबा विचारात पडले.
आधीमधीच काम काय निघालं असेल काही कळत नव्हतं. पुन्हा एकदा खडा टाकून बघावं म्हणून त्यांनी सहज प्रश्न केला, काय प्रकरण तरी काय आहे ते काय कळत नाही. तुम्हालाच घेऊन याला सांगितलंय. काय प्रकरण होतं हे कळत नव्हतं. घरात बसून त्यांना उलगडा होणार नव्हता. जीवाला चुटपुट लागून ते उठले. गडबडीनं अंगात बंडी घातली, कसाबसा डोक्याला रुमाल गुंडाळला, हातात उपरणं घेतलं आणि घाईघाईनं ते जोता उतरून खाली गेले. त्यांच्या पाठोपाठ गेल्यासारखं करीत लक्ष्मीबाई म्हणाल्या, फार उशीर थांबू नका चावडीवर, लवकर या घरी. लवकर? आबा अडखळले. पुढचं बघायचं ते मान वळवून मागं बघत राहिले आणि त्यांचा डोळा चुकून खाली बघत लक्ष्मीबाई म्हणाल्या, यायला तिन्ही सांज करू नका. आबांनी पाऊल उचललं. आपल्याच नादात ते दरवाजाच्या पायरीपर्यंत गेले, जरा थबकले आणि पुन्हा चालू लागले. सनदीही चालू लागला. त्यांच्या काठीचं बूट दगडधोंड्यावर आपटून रिंगी वाजू लागली. राम मंदिराचा कोपरा आला. आबांनी वळून एक वार मागे आपल्या घराकडे पाहिलं आणि मग हरिबाच्या हातातल्या काठीकडे बघत ते म्हणाले, हरिबा, काठी झोकात झोकात दिसते तुझी. थोडंसं हसून तो म्हणाला, कसली जी झोकात हॅ गावठी जपली. हात पुढे करून आबा म्हणाले, बघू आणि इकडं आपल्या दत्तू नायकानंच करून दिली या. असं सांगत हरिबानं काठी त्यांच्या हातात दिली. काठी भुईला टेकवत आबा म्हणाले, बरीच जड दिसते आणि तोबाय तुम्हाला सोबाय नको का? पाहिजे असली तर एखादी येताची आणावी. येताची कसली काठी, ती उगीच शोभेची असते. असं म्हणून आबा काठी टेकून चालू लागले आणि सपाट्यानं पाय उचलत चावडीवर आले. हवालदार आणि पोलीस त्यांची वाट बघत होते. पंत चावडीवर येऊन बसले आणि एक सीलबंद केलेला लखोटा हवालदारानं त्यांच्या हातात दिला. लखोटा फोडण्यापूर्वी आबांनी वर नजर करून हवालदाराकडे पाहिलं आणि नुसता कसनुसा चेहरा करून हवालदार म्हणाला, पंत, पाटील गेल्यापासनं चावडीला शोभा नाही बघा. कशी शोभा असणार? होय की, देवळात देव नाही तर देऊळ कसलं? असं म्हणून तो जुन्या आठवणी काढू लागला. पाटलाची सर कोणाला कोणाला यायचे नाही बघा. गावात अधिकारी आले म्हणजे काय बडदास्त ठेवायचे, त्यांचं कामच न्यारं होतं. जेवण काय विचारता, अंडी काय, कोंबडं काय, एकदा हिथं जेवलं म्हणजे पुढं महिनाभर जेवूच नाही असं वाटायचं. दुसरं काय मग घाडच लागायचं नाही. मात्र एक होतं, खा प्या पर डोंबारनी तमाशा म्हणशीला तर जमायचं नाही हां. दुसऱ्या गावात बघशीला तर चावडीवर नाचत्यात. आबा हसले आणि हवालदार भानावर आला. त्यालाच हेटावल्यागत झालं. लाजल्यागत तो म्हणाला, बाकी पंत, तुम्हाला आम्ही हे काय सांगायचं, तुम्ही बघतच आलाय की. आबा काही बोलले नाही. लखोट्यातला पिवळा कागद डोळ्यासमोर धरून ते गप्प बसून राहिले. त्यांना कोडं पडल्यासारखं झालं होतं. चेहरा चिंतातूर दिसत होता. वरनं हुकूम खाली आला होता. एकदा सोडून दोनदा त्यांनी तो वाचला आणि हुकमाचा तो पिवळा कागद जसाच्या तसा हातात धरून ते हवालदारा म्हणाले, हे कसं काय जमायचं?
हवालदारही न बोलता बघत राहिला आणि आबा विचार करत राहिले. काही सुचेनासं झालं. असं कोडं पडल्यासारखं झालं आणि आपसूक त्यांची मान डाव्या बाजूला वळली. त्यांना लागूनच एक तक्क्या भिंतीला उभा करून ठेवला होता, तो रिकामा होता. पण पंतांची तिकडं नजर वळली आणि ते एकाएकी त्यांना पाटलाचा भास झाला. सुभानराव पाटील तक्क्याला टेकून बसल्यासारखे दिसले. तोच भला दांडगा देह, तोच उमदा चेहरा, फेट्याची कोर अगदी तशीच डाव्या बाजूला झुकलेली. उगळं निगळं पाटलाचंच रूप डोळ्यासमोर दिसलं. नुसतं दिसलं नाही, शब्द काय कानावर आले. कसलं कोडं पडलंय आबा तुम्हाला? कानावर आवाज आला आणि आबा दचकले. डोळे टक्क उघडून ते तक्क्याकडे पाहत राहिले. आबांच्या अंगाचा थरकाप झाला. तक्क्या रिकामा दिसला आणि गपकन आपले डोळे मिटून आबा स्वस्थ बसून राहिले. असा भास कधी झाला नव्हता. पाटलांनी चावडीत येऊन प्रत्यक्ष दर्शन दिलं होतं, ते खोटं तरी कसं म्हणायचं? आणि ज्या तक्क्याला पाटील नेहमी टेकून बसत त्या तक्क्याकडे पाहण्याचा त्यांना धीर होईना. डोळे मिटून आबा गप्पच बसून राहिले आणि तगादा लावत हवालदारांनी विचारलं, मग काय करता पंत? डोळे उघडून आबा म्हणाले, खाशा स्वाऱ्या परवा मुक्कामाला येणार का? अहो, स्वाऱ्या येणार परवा, पण त्यांच्या मुक्कामाची तयारी झाली पाहिजे ना उद्यापासून. त्यांचा तळ नेजेला गावात पडणार तर पडणार का रानातच? हवालदार हसून बोलला. गावात कशाला तळ पडतोय पंत? स्वाऱ्या शिकारीला येणार आहेत, गावं बघायला नव्ह, पारकातच तळ पडणार. मग असं करतो, हा सगळा माल उद्या आम्ही तिकडं पाठवून देतो. छे छे, असं म्हणत हवालदाराने सांगितलं, जळणाची गाडी तेवढी उद्या आल्या तरी चालेल, पर बाकीचं समदं सामान आज सांच्यापात्र पुढं आलं पाहिजे असा आम्हाला हुकूम आहे हो. ते दळान कांडान पाकडणं नीट करणं याला एक दिवसमध्ये नको. पण आत्ता हुकूम आल्यावर जमवाजमवी तरी केव्हा करायची? त्यात कोडं कसलं पडले? काय नवं हायसा पंत, दोन संधी कामाला जोडून द्या, आता तासाभरात माल गोळा होते बघा. फुकटच्या तोंडानं बोलायला हवालदाराचं काहीच जात नव्हतं. त्याला थोडीच तसदी पडणार होती. हुकमात लिहिलेला एवढा सगळा माल तासाभरात गोळा होण्यासारखा नव्हता. 100 अंडी, 10 कोंबड्या, 2 पोती गहू, जळण्यासाठी म्हणून फोडलेल्या बाबळीच्या लाकडाची एक गाडी, एवढं सगळं सामान सुमान लगेच पाठवायचा हुकूम झाला होता. विकत घेऊन पाठवायचं असतं तर मग फारसं अवघड नव्हतं, पण फुकटचा माल गोळा करायचा आणि तो वर पाठवून द्यायचा म्हणजे हे चटकन होणारं काम नव्हतं. सरकारी दट्ट्या आला होता. गावावर एक नवा करच बसला होता. पाटलांच्या जमान्यात ही गोष्ट अवघड नव्हती. त्यांचा धाक होता, दरारा होता. नाही म्हणायची कुणाला हिंमत होत नव्हती. पण आता गावावर कुणाचा धाक राहिला नव्हता आणि हा कर कसा वसूल करायचा? दारात जाऊन मागायची हिंमत कोण करणार?
दिवस बदलले होते. कुणी कोणाला जुमानत नव्हतं. माल कसा गोळा करायचा आणि कुणाकडे मागणी करायची याचा आबांना पेच पडला. ते आपल्याच मनाशी विचार करीत राहिले आणि हवालदार म्हणाला, नुसतं विचार करीत बसू नका पंत. बसून कसं भागेल? नुसतं बघून बसून भागणारे नव्हतं हे खरंच होतं. तो सरकारी हुकूम होता. हातपाय हलवणं भाग होतं. पण एवढी सगळी जमवाजमव आता कशी करायची हाच आबांना प्रश्न पडला होता. विचार करत बसायला सवडच नव्हती. अवघ्या 5-6 तासात सगळी जोडणी करून द्यायला हवी होती. हवी होती हे खरं, पण कशी जोडणी करायची? हवालदारानंच तगादा लावला. बसू नका पंत, काहीतरी ताबड्याला लागा. एवढा सगळा माल लगेच कसा गोळा करायचा हवालदार? करू नका असं म्हणत त्यानं सरळ सवाल केला, आम्ही हात हलवत माघारी जाऊ का? त्याचा सवाल सोपा होता, पण जबाब देणं अवघड होतं. समजून सांगावं तसं आबा म्हणाले, हे बघा हवालदार, पाटील होते तेव्हा गावावर धाक होता, लोक ऐकत होते, तेव्हाची गोष्ट निराळी होती. गडद डोळे झाकून हवालदार म्हणाला, पण मला ते सांगून काय फायदा? आम्हाला तसं रिपोर्ट द्या, आम्ही जातो. आबा काय बोलणार? धड त्यांना आपली अडचणसुद्धा सांगता येईना झाली. चुटकी वाजवत हवालदारच बोलला, अहो पंत, अशा गोष्टी पाटील बोल बोल म्हणता करीत होतं. ते पाटील होते, करत होते. तुम्हाला नाही करायचं नाही? तसं नाही, मी कुलकर्णी माणूस. पण दप्तर सांभाळता का नाही? हो, सांभाळतोच. गावचं कुलकर्णच माझ्याकडे आहे, सांभाळायला नको. हवालदार म्हणाला, बोलत काय बसला आहे, आटपा लोक. चार सनदी चावडीत बसून होते. त्यांचाही त्या बोलण्याकडे कान होताच. आबांनी एकवार त्यांच्याकडे पाहिलं, नजर फिरवली आणि काठी तसंच बसलेल्या दत्तू नायकाकडे ते बघत म्हणाले, नाईक जी. असं म्हणत दत्तू झटक्यानं उठला. आबांच्याकडे बघत खांबाला टेकून उभा राहिला. तातडीचा एक हुकूम आला आहे. काय? आबांनी सगळा हुकूम वाचून दाखवला आणि पुन्हा वर बघत त्यांनी विचारलं, कसं करायचं? काय काय माल म्हणता? 100 अंडी, 10 कोंबड्या, 2 पोती गहू आणि एक जळणाची गाडी बघ. मध्येच तोंड घालून हवालदारानं खुलासा केला, बाबळीच्या लाकडाचं फोडलेलं जळण बरं का. खांबाला पाठ घासल्यागत करून नाईक म्हणाले, बरंच सामान आहे की हो, कसं गोळा करायचं एवढं? हवालदारानं त्याला विचारलं, गावात कोंबड्या किती लोक पाळतात? पाळत्यात रग्गड हो, पर द्यायला पाहिजेत का नको? भेक मागून आणायचे नाही, वडूनच घेऊन यायचं, नाईक म्हणाला. ते बरं हात लावू देतील असं होय. असं म्हणून हवालदार आबांना बोलला, तुमच्या हातानं रेटायचं नाही, काही जमत नाही म्हणून रिपोर्ट द्या पंत तुम्ही. तो रिपोर्ट मागत होता हे खरं, पण तसा रिपोर्ट करून कुठं भागणार होतं? आबा नायकाला म्हणाले, दत्तू, गावात जाऊन 10 घरं हिंडून ये बघू, हरिबालाही घे आणि जा.
मित्रांनो, तत्कालीन परिस्थितीचं, ग्राम्य स्थितीचं वर्णन शंकर पाटलांच्या लेखणीतून उभं राहतं तेव्हा दमदार, कसदार, अस्सल लिखाण म्हणजे काय याची ओळख होते. आज आपण थांबतो आहोत. नमस्कार, जय भारत.